बोरगाव येथील सिद्धेश्वर सोसायटीची सहकार क्षेत्रात गरुड झेप-पंकज पाटील. अहवाल सालात संस्थेला दोन कोटी चौदा लाखाचा नफा. बोरगाव येथे माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हावले यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीला चालू आर्थिक वर्षात दोन कोटी चौदा लाख एकवीस हजार नऊशे सेहेचाळीस रुपये इतका निव्वळ नफा झाला असून तळागाळातील लोकांपर्यंत आर्थिक सेवा करत आजवर जनमानसांच्या मनामनामध्ये या संस्थेने आदर निर्माण केला आहे. त्यामुळेच ही संस्था जिल्ह्यात सहकार क्षेत्रातील एक आदर्श संस्था आहे, असं मत बेळगाव जिल्हा पंचायतचे माजी उपाध्यक्ष पंकज पाटील यांनी केलं. ते विद्यासागर शिक्षण संस्थेच्या प्रांगणात आयोजित संस्थेच्या पंचवीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते.
संस्थापक चेअरमन व माजी जिल्हा पंचायत सदस्य अण्णासाहेब हावले यांच्या पुढाकारानं बोरगावसारख्या ग्रामीण भागात श्री सिद्धेश्वर क्रेडिट सोसायटीची स्थापना केली. संस्थेवरील सभासदांचा विश्वास, प्रामाणिक व्यवहार, संचालक मंडळाची काटकसर व सेवक वर्गाचे निस्वार्थी कार्य यामुळे संस्थेने अल्पावधीतच प्रगती करत सहकार क्षेत्रात संपूर्ण राज्यात गरुड भरारी घेतली आहे, असं मत कार्यक्रमाचे अध्यक्ष उद्योजक शिवाजी माळी यांनी केलं. संस्थेचे अहवाल सालात एकूण तीन हजार चारशे पासष्ट सभासद असून भाग भांडवल एक कोटी बावन्न लाख पंचावन्न हजार दोनशे रुपये आहे. संस्थेचा अकरा कोटी बेचाळीस लाख त्रेचाळीस हजार आठशे सोळा रुपये निधी आहे. शिवाय संस्थेने एकशे दहा कोटी पंधरा लाख त्रेपन्न हजार आठशे चोपन्न रुपये इतक्या अवाढव्य ठेवीवर चोपन्न कोटी सत्तावीस लाख शेहेचाळीस हजार दोनशे सत्तेचाळीस इतके मुबलक कर्ज देऊन अहवाल सालात दोन कोटी चौदा लाख एकवीस हजार नऊशे शेहेचाळीस रुपये इतका निव्वळ नफा मिळवला असल्याचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब हावले यांनी सांगितलं. सभासदांना सोळा टक्के लाभांश देण्याची परंपरा कायम ठेवली असल्याचंही त्यांनी सांगितलं. प्रधान व्यवस्थापक संजय हावले यांनी संस्थेच्या ताळेबंद अंदाजपत्रकाचे वाचन केलं. स्वागत व प्रास्ताविक राजू खिचडे यांनी केले. याप्रसंगी दत्त शुगर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष इंद्रजित पाटील, संचालक अरुण देसाई, आप्पासाहेब पाटील, साई उद्योग समूहाचे प्रमुख प्रदीप जाधव, भोज माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र वड्डर, दाजी पाटील, बोरगाव अर्बनचे टी आर पाटील, जवाहर संचालक शीतल अमन्नवर, सुकुमार चिपरे, सुरेंद्र पाटील, अनुज हावले, राहुल हावले, अण्णासाहेब मालगावे, विद्याधर अमनवर, शिवाप्पा माळगे, रामचंद्र फिरगन्नावर, सुभाष गोरवाडे, बाबासाहेब बंकापुरे, रशीद मोमीन, स्मिता माळी, पद्मश्री बंकापुरे, विजय शिंगे, संजय हावले, शीतल मगदुम, संजय जंगटे यांच्यासह अन्य मान्यवर, सभासद, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.